धन्यवाद सर. अधिवक्ता शांताराम दातार आणि रवींद्र सुर्वे मराठी भाषा आग्रही पुरस्कार दोन हजार तेवीसचा बहुमान द शिक्षण मंडळ गोरेगावचे कार्याध्यक्ष गिरीश सामंत सरांना मिळाला आहे. पुरस्काराचे मानपत्र वाचण्यापूर्वी आपण शांताराम दातार आणि रवींद्र सुर्वे यांच्या कामाचा थोडक्यात परिचय करून घेऊया. जिल्हा आणि तालुका पातळीवर शंभर टक्के मराठीतून कामकाज व्हावे म्हणून अधिवक्ता शांताराम दातार आग्रही होते. न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जी विधी अनुवाद आणि परिभाषा सल्लागार समितीची स्थापना करण्यात आली, त्यामध्ये दातार या समितीचे सक्रिय सदस्य होते. तसेच ते न्याय व्यवहार कोश अद्ययावत करणाऱ्या समितीचे सदस्यही होते. मराठी भाषा संरक्षण व विकास संस्था या नावाची त्यांची संस्था होती. त्यांनी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये वकील परिषदांचे आयोजन केले. आझाद मैदानामध्ये वकिलांची जी अनेक आंदोलने झाली, त्यामध्ये वकिलांच्या इतर मागण्यांबरोबर मराठीकरणाचा मुद्दा प्रकाश झोतात राहील याबद्दल दातार आग्रही होते. दातारांचे हेच अपूर्ण काम मराठी अभ्यास केंद्राने पुढे चालू ठेवले आहे. मराठी अभ्यास केंद्राचे डॉक्टर दीपक पवार, डॉक्टर प्रकाश परब आणि संतोष आगरे या संस्थापक सदस्यांनी दातारांच्या कामाशी मराठी अभ्यास केंद्राच्या स्थापनेआधीपासूनच जोडून घेतले होते. रवींद्र सुर्वे हे सनदी अधिकारी आणि कवी होते. उच्च अधिकारी पदावर असूनही त्यांनी आपल्या दोन्ही मुलींना जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवले. त्यांची एक कन्या म्हणजे आता आपल्यात बसलेल्या चिन्मयी सुमीत. सुशीलताई सुर्वे यांनी दिलेल्या निधीतून हा पुरस्कार दिला जातो. सुशीलताई आज आपल्या कार्यक्रमाला येऊ शकलेल्या नाहीत, पण त्यांनी पाठवलेले पत्र चिन्मयीताई आपल्याला वाचून दाखवणार आहेत. मराठी अभ्यास केंद्राच्या उपाध्यक्षा डॉक्टर वीणा सानेकर यांना मी विनंती करते की गिरीश सामंत सरांच्या मानपत्राचं वाचन त्या करण्यासाठी मंचावर आमंत्रित करते त्यांना. आणखी एक सांगायची गोष्ट म्हणजे मानपत्राचं लेखन वैशाली रोडे यांनी केलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते.
प्रति सन्माननीय श्री गिरीश सामंत यांस. शिक्षण हा पेशा नसूनही शिक्षण क्षेत्रात आपण दिलेले अभ्यासपूर्ण योगदान हा उत्तम कामाचा मापदंड ठरावा.
जिद्द, चिकाटी आणि सखोल अभ्यासाच्या जोरावर आपण अनेक महत्त्वाचे विषय सरकार दरबारी मांडले आणि सरकारला त्यांची दखल घ्यायला भाग पाडले. भविष्याचा वेध घेणारी आपली दूरदृष्टी, काळासोबत राहून नवीन गोष्टी आत्मसात करण्याची जिज्ञासा हे आपले महत्त्वाचे गुण आहेत. कुटुंबातील सामाजिक राजकीय वातावरण, लोकशाहीच्या संरक्षणासाठी जनहित याचिकेचे हत्यार प्रभावीपणे वापरणारे वडील या साऱ्यांच्या संस्काराला आपल्या शिस्तबद्ध विचारांचं कोंदण मिळालं आणि आपलं काम उभं राहिलं. टीमवर्कवर आपला विश्वास असल्यामुळे सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेत सहमतीने निर्णय घेण्यावर आपला भर असतो. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मराठी शाळा बंद पडत असतानाच्या काळात आपण आग्रहाने डोसीबाई जीजीभॉय ही मराठी माध्यमाची बालवाडी आणि नंतर प्राथमिक शाळा सुरू केली. आज आपल्या या शाळेत प्रवेशासाठी प्रतीक्षा यादी असते. हे आपले खरे यश म्हणता येईल. त्यासाठी महाराष्ट्रात झालेले अनेक प्रयोग आपण समजून घेतले, त्यांचा अभ्यास केला. दर्जेदार शिक्षण आणि शालेय व्यवस्थापनासंबंधी वर्तमानपत्रे आणि नियतकालिकांमधून आपण विपुल लेखन केले आहे. पैकी शिक्षण हक्क कायद्याविषयीचे वेध शिक्षणाच्या हक्काचा आणि शिकणारी शाळा अभिरंग तसंच शिकणारी शाळा बालरंग सहसंपादन ही आपली वैशिष्ट्यपूर्ण पुस्तके आहेत. मराठी भाषेच्या आपल्या या कार्याचा सन्मान करण्यासाठी मराठी अभ्यास केंद्र आपणास मराठी भाषा आग्रही अधिवक्ता शांताराम दातार आणि रवींद्र सुर्वे पुरस्कार दोन हजार तेवीस प्रदान करीत आहे. मनपूर्वक शुभेच्छा. डॉक्टर दीपक पवार, अध्यक्ष, मराठी अभ्यास केंद्र.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या वीणाताई गवाणकर यांना मी विनंती करते की त्यांनी गिरीश सामंत सरांना पुरस्कार प्रदान करावा. सामंत सरांना मी विनंती करते की त्यांनी मनोगत व्यक्त करावे.
सर्वांना नमस्कार. मराठी अभ्यास केंद्रातर्फे हा जो पुरस्कार दिला जातो आहे त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर पवार, त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून आभार मानतो. शांताराम दातार आणि रवींद्र सुर्वे या दोन दिग्गजांच्या नावाने हा पुरस्कार मिळतो आहे, ही एक विशेष आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याचप्रमाणे एक खूप छान गोष्ट मला वाटते ती म्हणजे चिन्मयी सुमीत यांच्या उपस्थितीत वीणाताई गवाणकरांकडून हा पुरस्कार मला दिला गेला, त्याच्याबद्दल मी या सर्व मंडळींचे आभार मानतो. आपण एखादं काम करतो त्यावेळेला ते आपण एकटे नसतो, आपल्यासोबत अनेक माणसं असतात. जे गेल्या तीस चाळीस वर्षात अभि गोरेगावकर शाळेच्या सोबत जे मी काम केलं, जे काही करू शकलो, त्याच्यामध्ये माझे सर्व सहकारी, संस्थेतले सहकारी, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि त्यांच्या साथीशिवाय, त्यांच्या सोबतीशिवाय हे काम करणं शक्य झालं नसतं, असं मला विनम्रपणे नमूद करायचं आहे. आणि त्यांच्यामुळे मी या सर्वांच्या वतीने हा पुरस्कार स्वीकारतोय अशी भावना आज माझ्या मनामध्ये आहे. जेव्हा आपण काम करत असतो त्याच्या आधी आपली एक जडणघडण होत गेलेली असते. माझी जी जडणघडण झाली त्याच्यामध्ये काही व्यक्तींचा मला आवर्जून आज इथे उल्लेख करणं आवश्यक वाटतं. माझे वडील बाबूराव सामंत, ज्यांचा उल्लेख मगाशी केला, त्यांच्याकडून मला एक तार्किक विचार करणं, चिकाटीने एखादं काम पूर्णत्वाला नेणं, अभ्यासू वृत्तीने काम करणं या गोष्टी मला मिळाल्या. त्यांच्यासोबतच आबा करमरकर, म्हणजे माझ्या वडिलांचे स्नेही, त्यांच्याकडून काम करताना सूक्ष्मतेने बघून कसं करणं, बारीक दृष्टीने त्याच्या नजरेने कसं बघणं हे त्यांनी शिकवलं. आणि त्याच्याच सोबत हिशोब लिहिणं, हिशोब लिहिणं हे मला वाटतं सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक माणसासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण त्याच्यामुळे एक शिस्त आपल्या अंगी बाणवली जाते आणि अनेक गोष्टी आपल्याला समजू शकतात. त्यांचं एक महत्त्वाचं वाक्य मी इकडे तुम्हाला सांगेल. ते म्हणाले ते हिशोब म्हणजे काय असतं की आपल्याला उघड करायचं असेल ते त्यातून उघड करता येतं आणि लपवायचं असेल तर तेही लपवता येतं. म्हणजे असा हा हिशोबाचा प्रकार आहे. त्याच्यामध्ये प्रामाणिक राहून लोकांपर्यंत व्यवस्थित काय पोचवायचं ते आपण शिकलं पाहिजे असं त्यांचं नेहमी म्हणणं असायचं. त्यांच्याकडून खूप शिकायला मिळालं. तिसरे म्हणजे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक दगो प्रभू, आज ते नाही आहेत. त्यांच्याकडून सामाजिक क्षेत्रात काम करताना एक काय म्हणूया आपण त्याला वैज्ञानिक दृष्टिकोन कसा आपण जपायचा आणि जपला पाहिजे हे त्यांनी मला खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. दोन उल्लेख अजून करायला लागतील. एक म्हणजे माझी आई, जिने मला हिशोब शिकवलं आणि लहानपणापासून तिच्याकडे मी मोठा होत असताना जे बघत आलो तेव्हा अवघड परिस्थितीतून सुद्धा निर्णय घेत पुढे कसं जायचं हे ती तिला बघून बघून मी शिकलो. आणि त्यामुळे मला वाटतं की जेव्हा आपण संस्थेमध्ये काम करतो आणि महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतात ते मी घेऊ शकलो, त्याचं कारण मला वाटतं ह्या स्रोतामध्ये आहे. शाळेत काम करत असताना माझे ज्येष्ठ सहकारी शरद चिटणीस होते. त्यांची सोबत मिळाल्यामुळे अनेक गोष्टी मला इथे काम करताना सुकर झालेल्या लक्षात आल्या. त्यांची साथ मला कायम मिळाली. आणि सर्वात शेवट माझी पत्नी सुकन्या, ती माझ्या प्रत्येक कामामध्ये सोबत असते, अनेक गोष्टींवर आमची चर्चा होत असते. आणि दुसरं म्हणजे तिने तिचं सार्वजनिक काम सांभाळून घरची सगळी जबाबदारी घेतली, त्यामुळे मी बाहेर मोकाट फिरू शकलो. अशा सगळ्या माणसांच्या मदतीमुळे मी काम काहीतरी करू शकलो असं मला वाटतं. आज मी शाळेतल्या काय काम होतं साठी काय काम करायला पाहिजे ते बोलणार नाही, परंतु संस्थात्मक पातळीवर काय करण्याची गरज आहे? दीपक सरांना जे फ्रस्ट्रेशन येतं, मगाशी मी सुद्धा उल्लेख केला की हल्ली मला सुद्धा एक नैराश्य येतं की हे काय, कुठे जातोय आपण, काहीच घडत नाही आहे. ते टाळण्यासाठी सुद्धा संस्था टिकून राहिल्या पाहिजे आणि संस्था टिकून राहायच्या असतील तर आपल्याला काही पथ्य पाळायला लागतील, काही गोष्टी पुऱ्या करायला लागतील. ते मी हे काम करता करता शिकत गेलो, त्याबद्दल मी थोडंसं बोलतो. काम करता करताच माझे विचार पक्के होत गेले, अनेक गोष्टी लक्षात आल्या. त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ध्येय आणि उद्दिष्ट. आपण जे ध्येय ठरवतो ते सहजासहजी पूर्णत्वाला जात नाही, ते असं क्षितिजावर पुढे पुढे जात राहतं. परंतु छोटी छोटी उद्दिष्ट असतात, ती मात्र ठरवायला लागतात आणि त्या उद्दिष्टपूर्तींसाठी आपल्याला चांगलं काम करायला लागतं. आणि त्याच्यातला फरक जो आहे ध्येय आणि उद्दिष्टांमधला, तो आपल्याला समजावून घेणं खूप आवश्यक असतं. ते करताना एक पद्धत मी नेहमी वापरतो, ती म्हणजे झूम इन आणि झूम आउट. म्हणजे एखादं छोटंसं काम करत असताना, उद्दिष्ट पुरं करत असताना त्याच्यातले जे तपशील असतात त्या बारकाव्यात शिरून ते बघणं, पूर्णत्वाने खोलात शिरून बघणं. परंतु त्याचबरोबर त्या कामाचं माझ्या मोठ्या कामाच्या परिप्रेक्ष्यात त्या स्थान कुठे आहे ह्याचं भान पण सतत ठेवायला लागतं. ते आपल्याला करण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर कुठचंही काम करताना आपण काय करायचं आणि काय करायचं नाही हे सुद्धा ठरवायला लागतं. हे मला लीलाताई पाटलांनी सांगितलं होतं की तुम्ही काम करताना काय करणार आणि काय करणार नाही हे तुम्ही ठरवत जा, आणि त्याचा खूपच फायदा काम करताना झाला असं मला म्हणावंसं वाटतंय. दुसरं, प्रत्येक काम एका तार्किक शेवटापर्यंत न्यायचं असतं, ते मध्येच सोडून द्यायचं नसतं. मग भले ते यशस्वी झालं नाही तरी मग अमुक अमुक कारणांमुळे ते यशस्वी झालं नाही म्हणून ते आम्ही थांबवलं हे म्हणण्याची तयारी लागते. यशस्वी झालं तर त्याचं एक मूल्यमापन करून हे काय यशस्वी झालं ते करता येतं, पण हातात घेतलेलं काम तार्किक शेवटापर्यंत घेऊन जायला लागतं, मध्ये सोडायचं नसतं, हे मला खूप आवर्जून वाटतं. आणि त्याचप्रमाणे सहमतीने, सर्वांच्या सहमतीने आपण काम करणं, म्हणजे अनेक वेळेला लोकशाहीचा अर्थ आपण वेगळा लावतो की एखाद्या समितीची मीटिंग असेल तर त्याच्यात बहुमताने निर्णय घेतात. माझा त्याच्यावर खूपसा विश्वास नाही आहे. मला असं वाटतं की महत्त्वाचे निर्णय असतील त्या निर्णयांवर सहमती झाल्याशिवाय पुढे जाऊच नये.
छोटे मोठे निर्णय असतील, एखाद्या विषयात एखादी व्यक्ती काम करत असेल, आपली मतभिन्नता असेल तर त्यांच्यावर सोडून काम करणाऱ्याच्या बाजूने आपण मत टाकायला पाहिजे आणि पुढे जायला पाहिजे. परंतु महत्त्वाचं असं की सहमती असायलाच पाहिजे. मला आठवतंय की गेल्या चाळीस वर्षात शिक्षण मंडळ गोरेगाव या संस्थेमध्ये एकही उदाहरण असं घडलेलं नाही आहे की एखादा निर्णय आम्हाला बहुमतासाठी टाकावा लागला. आणि हे मी मोठ्या विश्वासाने तुम्हाला सांगतोय की हे घडणं शक्य असतं आणि ते घडू शकतं. त्याच्यासाठी एक गोष्ट मात्र करायला लागते की स्वतःमध्ये आपल्या आणि आपल्या कामामध्ये सुधारणा करायला वाव आहे हा विश्वास पक्का मनाशी ठेवायला लागतो. म्हणजे जेव्हा मी म्हणतो की माझं काम पूर्ण झालं, आता करण्यासारखं काही नाही, मग पुढे प्रगती होत नाही. कुठचंही काम कितीही यशस्वी झालं तरी त्या कामात अजून सुधारणेला वाव आहे असा एक विश्वास मनात ठेवायला लागतो आणि तो घेऊन आपण पुढे गेलो तर पुढे जाऊ शकतो. गांधीजींचं एक सुप्रसिद्ध वाक्य आहे की तुम्हाला जग बदलायचं असेल तर आधी स्वतः बदला, त्याच्याशी हे जोडलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की ते पण आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणखीन एक महत्त्वाचा विषय म्हणजे माणसं जोडणं. संस्थेत काम करताना माणसांसोबत काम करायला लागतं. काम म्हणजे business. Business means dealing with people. कुठचंही काम माणसांशिवाय होऊ शकत नाही. आपल्या अवतीभोवती मागे पुढे माणसं असतात, माणसं निर्णय घेत असतात, माणसं काम करत असतात, त्यांच्यासोबत आपण काम करत असतो. त्यामुळे माणसं जोडणं, त्यांना घडवणं, त्यांना मदत, त्यांना विकसित व्हायला मदत करणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि परत त्यांच्या चुका झालेल्या लक्षात घेऊन सुधारणा करायला त्यांना पुन्हा एकदा संधी देणं, ह्या सगळ्या गोष्टी करायला लागतात. आणि त्यासाठी सुयोग्य अशी मानसिक मानसिकता आणि दृष्टिकोन त्या माणसांमध्ये विकसित होईल यासाठी त्यांना वेळोवेळी मदत करणं आणि त्यांना त्या संधी निर्माण करून देणं हे करायला लागतं. याच्यातून एक सकारात्मक दृष्टिकोन आणि मानसिकता आपोआप तयार होत जाते. आणि शेवटचा मुद्दा सांगतो की दर्जेदारपणा. आपण म्हणतो की काम खूप छान झालंय, खूप चांगलं झालंय, परंतु दर्जेदारपणा जो असतो तो दर्जेदारपणा हा शेवटच्या उत्पादनातला नसतो. तो दर्जेदारपणा काम ठरवल्यापासून, नियोजन करण्यापासून ही जी सगळी अखंड प्रक्रिया सुरू राहते त्यातल्या प प्रत्येक टप्प्यावर त्याचा दर्जेदारपणा राखावा लागतो, शिस्त बाळगावी लागते. ते झालं तर अंतिम उत्पादन जे काय असेल ते चांगलं होण्याची शक्यता जास्तीत जास्त राहते.
एक गोष्ट मात्र जी करावी अशी आवर्जून वाटते, परंतु गेल्या चाळीस वर्षात माझ्याकडून आणि आमच्या टीमकडून झाली नाही, ती म्हणजे डॉक्युमेंटेशन. हा भारतीय समाजाचा एक रोग आहे असं मला वाटतं आणि त्याचेच आम्ही बळी पडलो त्याला. कारण आपल्याकडे ना नोंदी ठेवणं, त्या जपून ठेवणं, वस्तू जतन करणं ह्या गोष्टींची आपल्याला सवयच नाही, त्याची गरजच आपल्याला वाटत नाही. हा आपल्या सगळ्या कामांच्या प्रगतीमधला एक मोठा अडसर आहे असं मला वाटतं. त्याच्यावर उपाय काय तो मला माहीत नाही आहे. हे काम मात्र माझ्याकडे माझ्याकडून राहून गेलं आहे असं मला वाटतं. मगाशी आम्ही चर्चा करताना जे म्हणत बोलत होतो की जे काही वातावरण गेल्या वीस तीस वर्षात बदललेलं आहे आणि आता एक वेगळ्या वेगाने वाढ बदलत आहे, त्याच्यातून एक नैराश्य येतं आहे. हे खरं आहे. ह्याची कारणं शोधली तर असं दिसतं, जे दीपक पवारांनी म्हटलं ते मी वेगळ्या पद्धतीने मांडतो की सिव्हिल सोसायटी, नागरी समाज, हा नागरी समाज अत्यंत सुस्त झालेला आहे. कुठच्याही परिस्थितीत तो बाहेर पडत नाही, बोलत नाही, व्यक्त होत नाही. मला आठवतंय साठी आणि सत्तरीच्या दशकात अगदी ऐंशीमध्ये सुद्धा छोट्याशा कारणावरून सुद्धा मोर्चे निघत असत, आंदोलनं होत असत, लेख लिहिले जात असत, मंत्र्यांना घेराव घातला जात असे. यातलं काहीही होत नाही. मला एक आशा वाटते ती अशी की नागरी समाज जागा झाला तर त्याच्यातून काहीतरी बदल घडण्याची एक शक्यता, मला एक दूरवर असा कुठेतरी आशेचा किरण दिसतोय. खात्री अजिबातच देता येणार नाही, परंतु त्या दिशेने पुढे काम करावं असा माझा सध्याचा मानस आहे. आणि बघूया पुढे कसं काय जमतंय ते. इतकं सांगून मी थांबतो. पुन्हा एकदा मराठी अभ्यास केंद्राचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.